मित्रांनो, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती ही 2023ला झाली होती. त्याची गुणवत्ता यादी ही जिल्हा निहाय जाहीर झालेली आहे. तुम्ही बघू शकता, आज दिनांक 05/01/2024 रोजी उमेदवारांना प्राप्त गुणावर सामान्यीकरण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. त्यानुसार जिल्हा निहाय गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध करण्यात येत आहे. मित्रांनो, त्याच्यापैकी 13 जिल्ह्यामध्ये ही निवड यादी तयार करण्याचं काम हे सध्या शासनाच्या मान्यतेनंतर चालू होईल. उर्वरित जिल्ह्याचं म्हणजे 23 जिल्ह्याचं जे तुमचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि तुमच्या या ऑफिशियल वेबसाईटवरती महसूल विभागाच्या ही यादी तुमची जाहीर झालेली आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी तुम्ही आपल्या आपल्या ID आणि पासवर्ड टाकून जे तुमची गुणवत्ता म्हणजे तुम्हाला मार्क पडले आहेत ती तुम्ही मार्क तुमच्या तुमच्या जिल्ह्यानुसार तुम्ही बघू शकताय. आणि आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्या तुमच्या ऑफिशियल वेबसाईटची ही लिंक दिली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही सर्वांनी ही तलाठी भरतीची गुणवत्ता यादी तुम्ही बघून घ्यायची. मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.